मित्रांनो, तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस हा दिवस प्रत्येक भारतीयांसाठी अभिमानाचा आहे, कारण भारतीय महिला cricket टीमनं पहिल्यांदाच वर्ल्डकप जिंकून इतिहास रचला आहे. फायनल सामन्यात भारतानं दक्षिण आफ्रिकेला तब्बल बावन्न रनांनी हरवले आणि वर्ल्डकप आपल्या नावावर केला. हा फक्त विजय नाही, तर प्रत्येक भारतीय स्त्रीच्या सामर्थ्याचं प्रतीक आहे. या ऐतिहासिक विजयासाठी B C C I ने टीम India ला तब्बल एकावन्न कोटीचं बक्षीस जाहीर केलं आहे. ही रक्कम I C C कडून मिळणाऱ्या अधिकृत बक्षिसापेक्षा जास्त आहे, जी सुमारे एकोणचाळीस पॉईंट अठ्ठ्याहत्तर कोटी इतकं होतं. या महान विजयात शफाली वर्मा हिने प्लेअर ऑफ the match चा किताब मिळवला, तर दीप्ती शर्मा हिला प्लेअर ऑफ the tournament घोषित करण्यात आलं. याआधी भारताने दोन हजार पाच आणि दोन हजार सतरामध्ये वर्ल्ड कप फायनल खेळला होता, पण त्यावेळी ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंडकडून पराभव झाला होता. पण यावेळी इतिहास बदलला आणि या विजयासह भारत झाला आहे जगातील फक्त चौथा देश जो महिलांच्या वन डे वर्ल्ड कपच्या फायनलमध्ये पोचला आहे, ऑस्ट्रेलिया, इंग्लंड आणि न्यूझीलंड नंतर. हा विजय फक्त खेळाचा नाही, तर प्रत्येक भारतीय मुलीच्या स्वप्नाचा विजय आहे, जो सांगतो, जर मनात जिद्द असेल तर काहीही अशक्य नाही. जर तुम्हाला या विजयाचा अभिमान वाटत असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.